नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो अजेंडा आहे, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, हा जो चळवळ आपण महाराष्ट्रावर करतोय त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण काम करत आलोय. यंदाचं वातावरण अत्यंत खराब लागलं, पण तरीसुद्धा आपल्या जिद्दीला सलाम आहे की अत्यंत कमी खर्चात ह्या क्षणापर्यंत सुद्धा पानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण टिकवलेली आहेत. आपल्या सगळ्या बागायतांच्या बागा जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर रिझल्ट्स आपल्या सर्वांना मिळाले, परंतु ज्या बागायतदारांनी <clears throat> बोर्डोचा वापर कमी केला, आपल्या मॅजिक स्प्रेचा वापर भीतीपोटी कमी केला, तिथं मात्र थोडीशी अडचण निर्माण झालेली दिसते, म्हणजे पानगळ झालेली दिसते किंवा अगदी 25, 50, 60, 70% बागाची पानं गेलेली दिसत आहेत. अशा बागायतदारांनी सुद्धा घाबरून न जाता पानाचा देठ आणि देठाच्या वर पानाचा सगळा भाग नाही राहिला, थोडा अगदी रुपये वडा भाग राहू द्या, पण ते पान आणि देठ बागेवर टिकवणं महत्वाचं आहे. मग त्या दृष्टिकोनातून काय करता येईल ह्या विषयावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, बागेची छाटणी आपल्या वेळेनुसारच व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण निदान इथून पुढच्या काळातील थोडंसं काम करण्याचा प्रयत्न करूया, त्याचा 100% त्याचा फायदा होऊन जाईल. थोडी पानं राहू द्या, पण बागेत पानं टिकली पाहिजे, त्याविषयी काय प्रयत्न करता येतील ह्या विषयावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा. अजून आपल्याला कोणत्या विषयावर बोलता येईल किंवा संवाद कसा वाटतोय याची कमेंट मात्र नेमकी करा. बागायतदार बंधूंनो, बागेची 50-60% पानं गेलीत, 70% पानं गेलीत, तर अशा बागेचा जो शेंड्याचा खुडा आहे तो वाढवून द्या. मुद्दा क्रमांक 1, सविस्तरपणानं व्यवस्थित ऐकायचं आणि त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करा. पानं गेलेत म्हणून भ्यायचं नाही, बाग अजून सुद्धा आपल्याला चांगली टिकवता येते. काडीच्या शेंड्याची जी फूट आहे ती 8 ते 9 पानापर्यंत वाढवून घ्या. काडी आली, खाली 2-4 पानं तुटलेल्या फुटलेल्या अवस्थेत असतात, करपा त्याच्यावर आलेला असतो, पण शेंड्याची फूट मात्र आपल्याला 8 ते 9 पानापर्यंत वाढवून द्यायची. प्रत्येक फूट पुन्हा बाग फुटल्या असं वाटलं पाहिजे, अशा पद्धतीनं बागेची फूट वाढू द्या, प्रत्येक खोड्याची वाढू द्या आणि त्यानंतर त्याचा शेंडा मारून घ्या.
शेंडा मारून घेत असताना दरम्यानच्या काळात ह्या वातावरणात बागेत करपा किंवा डावणी येण्याची शक्यता जास्त असते. ह्यावेळी मुख्य डोळा अजिबात उसवू न देता बागेचे रोग नियंत्रण मात्र शेवटच्या टप्प्यातलं आपल्याला करावं लागेल. त्यासाठी 0.2 0.3% बोर्डो म्हणजे 100 लिटर पाणी, 200 ग्रॅम मोरचूद, 200 ग्रॅम चुना, सल्फेट ऑफ पोटॅश किंवा 0.52 34 टाका आणि स्प्रे घ्या. त्यानंतर आपला मॅजिक स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्लू कॉपर, 200 ग्रॅम M45, आवश्यक असले तर त्यात कीटकनाशक एखादं टाकून असा स्प्रे घ्या. ट्रायकोची आणि सुडो, ट्रायको 5 ml आणि सुडो 5 ml मात्र कंपल्सरी द्या, कारण ह्या वातावरणात, ह्या पावसाळी वातावरणात जैविक बुरशीनाशक आणि जैविक कीटकनाशक खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. याच्यावर आपली बऱ्याच वेळा चर्चा झालेली आहे. ह्या तीनच औषधी म्हणजे बोर्डो, मॅजिक स्प्रे आणि ट्रायकोसुडो या तीनच औषधांच्या आलटून पालटून फवाऱ्या घेत चला, पण पान टिकवण्याचा प्रयत्न करा. मी अजून एकदा सांगतो, पानाचा देठ आहे त्याच्यावर रुपयेवरच पान राहिले, पानाचा चुटका फक्त राहिलाय तो सुद्धा टेकवा, जेणेकरून समजा आज आपला ऑगस्ट महिना संपत आलाय, 10 ऑगस्ट 12 ऑगस्ट आपण पकडलं, सप्टेंबरच्या 20 म्हणजे महिना ते 1.5 महिना आपल्याला पानं अजून टिकवायचे आहेत, म्हणजे जवळजवळ 40 दिवस. 40 दिवसातले शेवटचे 10 दिवस सोडून द्या, पानगळ झाले राहिले 30 दिवस. त्या 30 दिवसात 3 दिवसातून एकदा स्प्रे झाला तर किती रुपये जातील? 10 स्प्रे होतील. एका स्प्रेचं व्हॅल्युएशन आपण 400 ते 500 रुपये धरू. 500 रुपये व्हॅल्युएशन धरलं तर 500 रुपये स्प्रेची एका किंमत धरली तर जास्तीत जास्त 5000 रुपये आपले जातील. 5000 रुपये गेले तर जाऊ द्या. मॅजिक स्प्रे, ट्रायकोसुडो आणि बोर्डो ह्याच्या फवारण्या मात्र नेमकेपणानं करत चला आणि काडीचा शेंडा 9 ते 10 पानावरती घेऊन स्टॉप करून द्या. स्प्रे पाऊस आला थांबू नका, पाऊस आला ट्रायकोसुडो द्या, पाऊस नाही बोर्डो द्या, पाऊस कमी आहे मॅजिक स्प्रे द्या, पण स्प्रे द्या. दरम्यानच्या काळात मुख्य डोळे फुटू नयेत म्हणून किंवा जे पुढं फूट कोवळी निघालेले आहे त्यातून काडीचा आब किंवा आपण ज्याला उसवा म्हणतो किंवा काडीची जे अन्न साठवून ठेवलेलं आहे ते वाया जाऊ नये म्हणून किंवा गेला असेल तर त्यात एक ताकद, स्ट्रेंथ निर्माण होण्यासाठी मॅजिक स्प्रेमधून ग्रीन मॅजिक सिलिकॉनचा स्प्रे घ्या. यश अल्फा 2 ml M45 1 ते 2 ग्रॅम असा एखादा स्प्रे द्या. महत्वाचा स्प्रे पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट म्हणजे PDH 5 gram, boric acid 2.5 gram, sulphur 1 gram आणि त्यातच आपल्या यश 6B 100 litre पाण्याला 1 ग्रॅम अशी एक फवारणी द्या. खतरनाक रिझल्ट तुम्हाला मिळते. आणि हे जे आपण चर्चा करतोय ह्याचा खर्च अत्यंत कमी आहे.
आणि हे सगळं बाजारात सहज उपलब्ध होणार आहे. अमुकच एक ब्रँड वापरावा या मताचा मी नाही आहे. शक्य झालं तुम्हाला तर आपलं यश अल्प वापरा, नाही झालं तर राहू द्या, पण पान टिकवा. पान टिकवणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दरम्यानच्या काळात बागेला पाण्याचं नियोजन, जरी पाऊस पडत असला तरी उभाऱ्याचं पाणी थोडंसं देण्याचा प्रयत्न करा. 3-4 दिवसात एक 15-20 मिनिटं पाणी दिलं तरी चालेल. त्याला वेगळ्या SOPची, वेगळ्या कुठल्या खताची, कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही आहे. फक्त जे इन्सेक्टिसाइड आणि पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइडमधून आपण जमिनीत जे बटलन देतो ते मात्र या दिवसातलं मिलीबग, उडदी आणि जमिनीतली हुमणी किडीसाठी मात्र आपल्याला बागेला एकरी 1 किलो ड्रीपमधून द्यायचं हे लक्षात ठेवा, कारण मिलीबग आणि उडदी आपल्याला चांगला कंट्रोल करायचा आहे जमिनीतला. मिलीबग ह्या विषयावर आपण स्वतंत्रपणाने वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. पण बागायतदार बंधूंनो, ह्या पद्धतीनं काम करा, 101% आपल्याला चांगले मिळतील. अजून सुद्धा बागेला मालं चांगली येतील. बागेला एक 50 ते 60% मालं टिकली, पानं टिकली असतील, अशा बागेतनं सुद्धा सशक्त घड बाहेर यायचे असतील तर त्या विषयावर काय काम करावं लागेल ही वेगळ्या व्हिडिओमध्ये स्वतंत्रपणाने नक्की चर्चा करतोय. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.